प्रथमतः कोकण दर्पण हा कोकणातलाच आहे दर्पण आणि कोकणातला मुखपत्र हा चालू आहे झाल्यापासून त्याला 14 वर्ष पूर्ण झाली. या 14 वर्षामध्ये त्याने एवढी गगन भरारी घेतली की आज रायगड संपूर्ण पनवेल, उरण, कर्जत, महाड, रत्नागिरीपर्यंत, पुढे कोकणात ठाणा, पालघर अशा कोकणातला जो भाग आहे म्हणजे सिंधुदुर्ग ते पालघर इथपर्यंत कोकण दर्पण हा त्याचा जे पेपर्स आहेत, जे त्यांची बातमी आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम 14 वर्षात त्यांनी चांगल्या प्रकारे ह्या कोकण दर्पण ह्या मुखपत्राद्वारे संपूर्ण कोकणाला पुरवलेले आहे. त्याच्यामुळं त्यांच्या वर्धापनाच्या निमित्ताने मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जिल्हा प्रमुख म्हणून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि अशीच पुढची कारकीर्द कोकणासाठी भरभराटीची जावं हीच माझ्याकडनं आणि शिवसेनेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.